त्यांच्या काळात त्यांनी आणायला पाहिजे होतं.
बरोबर आहे.
कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष होते म्हेत्रे साहेब, त्यांनी पाणी आणलं नाही.
हां हां.
सचिनदादा झटून पाणी आणण्याची हिंमत सचिनदादा होता.
मग तुम्हाला वाटतंय का महायुतीची हे बसेल, सरकार बसेल?
100% बसेल.
चालतंय, बघूया काय होतंय. आणि आपल्या गावामध्ये हां,
आणि तळ्यात दोन.
बहुत ही खूबसूरती के साथ जो है लिम्बी चिंचोली गांव के जिला परिषद प्राथमिक शाला के पास जो है पूरी तैयारी की गई है मतदान की, जहां पर अपना अपना मतदान का हक पूरा करने के लिए जो है लिम्बी चिंचोली गांव के सभी नागरिक जो है इकट्ठा हो रहे हैं. लोग जो है अपने घर के जो बुजुर्ग हैं उनको जो है गाड़ियों पर बिठा कर यहाँ पर ला रहे हैं माशाअल्लाह. तो नाना हुआ क्या मतदान हो कैसा चले? और इनो क्या बोलते पाटील साहेब, सगळं बरोबर आहे? गावातील लोकांचं हे कसं आहे, म्हणजे समर्थन कसं राहिलं पूर्ण मतदानाला आतापर्यंत?
चांगलं आहे प्रतिसाद लोकांचा.
तुम्हाला वाटतंय का 100% मतदान होईल आपल्या गावामध्ये?
तर होणार नाही, बाहेरचे लोक जरा बाहेरचे लोक येत नाहीत ना, परगावचे, हां, पुणे मुंबईचे.
म्हणजे जे सिटीमध्ये वगैरे परगावमध्ये राहतात. हां हां,
गावातलं होईल 90%, गावात जे आहेत तेवढे.
गावात जेवढे तेवढं होईल.
हा.
तर बघूया काय होतंय. आतापर्यंत तर काय प्रॉब्लेम नाही.
नाही.
तर खूपच सुंदररित्या आमच्या गावचे पोलीस पाटील या ठिकाणी आहेत. श्रीमंत काका आलेले आहेत. मतदान कसं चाललंय तुमच्या हिशोबाने? या इकडं जरा 2 मिनिट बोलू आपण. आज बोलता येत नाही आपल्याला कारण नियमाच्या बाहेर जाते ना ते. तर कसं वाटतं तुम्हाला लाडकी?
मतदान व्यवस्थितशीर चालू आहे.
हां, एक 2-4 प्रश्न विचारायचे आहेत फक्त.
विचारा की.
हां, तर तुमचं समर्थन जे आहे आपण गेल्या 10-15 दिवसात बघत आहोत आपल्या सचिनदादा कल्याण शेट्टी सोबत आहे.
हां आहे.
तर तुम्हाला वाटतंय का म्हणजे वजन कोणाचं आहे जास्त या पूर्ण इलाक्यामध्ये आता सध्या?
सचिन कल्याण शेट्टी 100% सचिन दादा निवडून येणार. ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
काय कारण काय म्हणू शकता तुम्ही सचिनदादा कल्याण शेट्टीचा?
लाडकी लाडकी बहीण योजनेचे सर्व सर्व बहिणी महिलांना 100% त्यांनी मतदान करणार आहे.
महिलांना? हां हां, लाडकी बहिणीचा तुम्हाला फायदा होईल असं वाटतंय तुम्हाला?
फायदा होत आहे. आणि सचिनदादा तालुक्याचा विकास भरपूर केला.
हां,
गेल्या 25-30 वर्षात विकास झालेला नाही आहे. सचिनदादा विकास केलेला आहे. 100% सचिनदादा निवडून येणार.
आणि तुमचं मत हे म्हणजे खरं पाणीदार आमदार कोण? म्हणजे त्यांनी म्हणत आहेत त्यांनी आहेत, तुम्ही म्हणतो तुम्ही आहे, तर काय?
पाणीदार आमदार खरं म्हणजे सचिनदादा कल्याण आहे. त्यांच्या काळात त्यांनी पाणी आणलेलंच नाही.
हां, नाही त्यांनी काय म्हणाले, आम्ही जे आहे आमचे जेवढे पण जुने जे खासदार आमदार आहेत त्यांनी त्यांच्यापासून काम चालू आहे.
त्यांचंच होतं की सगळं राज्य. काम चालू आणलं का नाही पाणी?
म्हणजे फक्त काम चालू आहे, रस्ता बंद असं
काम चालू आहे, काम चालू, रस्ता बंद.
एवढंच आहे फक्त.
हां, त्यांच्या काळात त्यांनी आणायला पाहिजे होतं.
बरोबर आहे.
कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष होते म्हेत्रे साहेब, त्यांनी पाणी आणलं नाही.
हां हां,
सचिनदादा झटून पाणी आणण्याची हिंमत सचिनदादा होता.
मग तुम्हाला वाटतंय का महायुतीची हे बसेल, सरकार बसेल?
100% बसेल.
चालतंय, बघूया काय होतंय. आणि आपल्या गावामध्ये हां
आणि तळ्यात दोन वर्षापासून हणमगाव पाझर तलाव चिमणी प्यायला पाणी नव्हतं.
हां
सचिनदादांनी हणमगाव पाझर तलावात पाणी 2 वर्षापासून चिमणी प्यायला पाणी नव्हतं, तर त्यांनी पाणी सोडून तलाव पूर्ण भरलेला आहे.
हां, भरलेलं आहे. हां, आणि गावामधनं तुम्हाला सपोर्ट कसं वाटतं?
रामपूर तलाव भरलेला आहे.
म्हणजे गावातून कितीची लीड भेटेल सचिन दादांना चिंचोळीमधून?
200 ते 300 आमच्या गावाला लीड होईल आरामात.
आरामात 200-300ची लीड.
200 ते 300 भाजपला लीड होते आमच्या गावात.
तर बघूया काय होतंय. खासदारकीला तर लीड दिलेत का लिंबी चिंचोळे गावातील लोकांनी?
हां.
300ची लीड दिली आहे खासदारकीला.
58 लीड.
58, 58 लीड होते ना?
58 लीड.
तर बघूया आता आमदारकीला किती लीड भेटते ते.
200 ते 300 100% लीड होईल.
होईल. तर बघूया, श्रीमंत काका म्हणत आहेत म्हणल्यावर काय तर विचार करून बोलत असतील. त्यांनी आमच्यापेक्षा जास्त निवडणुकी पाहिलेल्या आहेत गावामध्ये. तर चला, आपण पण आपल्या मतदानाचा हक्क जे आहे बजावून येऊया.